Prevention is the better than cure. म्हणजे काय, आपल्या फार्मवरती रोग आल्यावरती त्याच्यावर उपचार करत बसण्यापेक्षा तो आपल्या फार्मवरती येऊच नाही म्हणून आपण त्यासाठी आधी तत्पर राहणं केव्हाही चांगलं. नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुक्कुटपालनातील गावरान कुक्कुटपालनातील लसीकरण या व्हिडिओविषयी परिपूर्ण माहिती घेणार आहोत. त्याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण बंदिस्त शेळी पालनाशी आणि कुक्कुटपालनाशी सविस्तर अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. आजकाल इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जग जणू काय बोटावरच आलेलं आहे आणि त्यातून जे बेरोजगार तरुण आहेत, जे रिटायर शिक्षक आहेत किंवा सिव्हिल नोकरीमध्ये जे काही रिटायर लोक आहेत ते आपलं आयुष्य शेळीपालन, कुक्कुटपालन, जे बेरोजगार तरुण आहेत ते या व्यवसायाकडे वळू पाहत आहेत. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून काय झालं मित्रांनो, आज असा एक बाव उठवला गेलेला आहे की शेळीपालनातून लाखोचं उत्पन्न, कुक्कुटपालनातून लाखोचं उत्पन्न. मग काय होतं, जे आपले बेरोजगार तरुण आहेत, ज्यांच्याकडे थोडंफार भांडवल आहे, ते या अशा ज्या यशोगाथा असतात, ज्या मुलाखती असतात, त्या मुलाखतींना भाळून कोणत्याही व्यवसायाचं पूर्ण नॉलेज नसताना, त्या व्यवसायाचं प्रशिक्षण न घेताना त्या व्यवसायाची सुरुवात करतात आणि परिणामी त्यांना त्या व्यवसायाच्या पाठीमागची पार्श्वभूमी माहीत नसते. त्यांना फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेला फायदा दिसत असतो, पण त्याच्या पाठीमागचं कष्ट, मेहनत आणि अडचणी त्यांना माहीत नसतात. त्यामुळे ते अशा माध्यमातून व्हिडिओ वगैरे पाहून व्यवसायाची सुरुवात करतात आणि परिणामी त्यांना नुकसानाला सामोरे जावं लागतं. हे कशामुळे होतं की ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही अशा मुलाखती घेतल्या जातात किंवा यशोगाथा, नाही असं नाही, शेळीपालन कुक्कुटपालनातून लाखोचं उत्पन्न नाही असं पण नाही मित्रांनो, पण त्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात, फार डीपला जाऊन काम करावं लागतं, मेहनत घ्यावी लागते, त्यावेळी त्यातून ते उत्पन्न मिळत असतं. तर काय होतं मित्रांनो, आपण आता बंदिस्त शेळीपालन आणि कुक्कुटपालन करतोय. तर आता कसं होतं, पूर्वीपासून आपल्याकडे कुक्कुटपालन करत आलेलो आहोत, पण ते कुक्कुटपालन आपल्याकडे पारंपरिक पद्धतीनं केलं जायचं. म्हणजे आपल्या घराच्या परसबागेमध्ये किंवा घराच्या समोर 5-10 पूर्वी कोंबड्या बाळगल्या जायच्या. तर पूर्वीचं वातावरण फ्रेश होतं, निसर्गरम्य वातावरण होतं. पण आता कसं बागायतीकरण झालेलं आहे सगळं आणि सगळे हायब्रीड व्हरायटी निघालेली आहे. तर काय होतं, आता जर पाहिलं आपण आपल्या इकडं तर आपल्या बाजारात जे विकतंय ते आपण पिकवलं पाहिजे. तर आता थोडक्यात काय, तर आपल्या भागामध्ये जर गावरान कुक्कुटपालनाला देशी कोंबड्या कोंबडींना त्यांच्या अंड्याला जर जास्त प्रमाणात मागणी असेल तर आपण ती व्हरायटी किंवा ती जात आपल्या फार्मवरती सांभाळली गेली पाहिजे. तर आता आपल्याकडे गावरान पक्षाला जास्त मागणी आहे. तर कसं होतं, लसीकरणाचे महत्त्व हे कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये संपूर्ण देशाला समजलेलं आहे की लस म्हणजे काय आहे. तर आता लस म्हणजे नक्की काय, बाहेरून येणारा जो आजार आहे तो आपल्या फार्मवरती घुसून आपले प्राणी बाधित करण्यापेक्षा तो येऊच नये म्हणून लसीकरणाच्या माध्यमातून त्या रोगाच्या विरुद्ध लढणारे अँटीबॉडीज आपल्या पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या शरीरामध्ये सोडणे म्हणजे लसीकरण. आता जर तसं पाहिलं तर गावरान शेळी आणि गावरान कोंबडी यांच्या रोगप्रतिकारक शक्तीला जगाच्या पाठीवर कुठेही तोड नाही. पण कसं होतं मित्रांनो, कोणतीही वेळ सांगून येत नाही, कुठलाही आजार तुम्हाला सांगून येणार नाही, तो कधीही तुमच्या फार्मवरती दस्तक देऊ शकतो. त्यामुळं आपण जर व्यावसायिक तत्वावरती शेळीपालन कुक्कुटपालन करत असेल तर आपल्या फार्मवरला प्रत्येक पक्षी आणि प्रत्येक प्राणी हा जगला गेला पाहिजे. पारंपरिक पद्धतीत कसं होतं, 10 कोंबड्या असल्या तरी त्यातल्या रोगानं काही 2-3 गेल्या तरी लोकांना दुःख वाटत नाही. पण आपण एक व्यवसाय म्हणून करतोय, आज आपण आपल्या दिवसाचा संपूर्ण वेळ त्यासाठी देणार आहे आणि अशामध्ये जर एखादा रोग आपल्या फार्मवरती शिरला आणि पक्ष्यांची मॉर्टिलिटी झाली तर ते दुःख न पचवण्यासारखं असतंय. आणि आपण यात आधी अगोदर बिगनर असतो, आपल्याला त्यातील काही माहिती नसते आणि सुरुवातीला जर पहिल्या घासाला खडा लागला तर समाजात पण एक वाईट संदेश, वाईट मेसेज जातो की हा हा व्यवसाय मी सुरू केला, मला परवडलं नाही किंवा मी त्या तोट्याला गेलो. पण तोट्यात का गेला? तुमच्या नियोजनाने आणि अपूर्ण ज्ञानाने. तर गावरान कुक्कुटपालनामध्ये लसीकरण मित्रांनो फार महत्त्वाचं आहे. जरी आपल्या पक्षाची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असली तरी जे आता वातावरण एकसारखं राहिलं नाही मित्रांनो, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तिन्ही ऋतू आज आपण एका दिवसामध्ये पाहतो. सकाळी पाऊस, दुपारी ऊन, तर संध्याकाळी थंडी. आणि कोंबडी हा पक्षी अतिशय संवेदनशील आहे, कोणत्याही आजाराला तो लगेच बळी पडतो. वातावरणातील बदलाव ह्या पक्षाला सहन होत नाही. साधी गोष्ट आहे, माणसाला सुद्धा दिवसातून 3-4 वेळा बदलणाऱ्या वातावरणाशी सूट करून घ्यायला अडचण भासते. साहजिक आहे, हा पक्षी आहे, याला सुद्धा अडचणी येणार आहेत. त्यामुळे लसीकरण फार महत्वाचं आहे. तर आता कुक्कुटपालनामध्ये, विशेष करून गावरान कुक्कुटपालनामध्ये महत्वाचे असे कोणते दोन आजार आहेत जे आपल्या फार्मवरती येऊ शकतात? तर पहिला आहे राणीखेत आणि दुसरा आहे तो म्हणजे देवी. त्याला जर सायंटिफिक भाषेत जर आपण म्हटलं तर लासोटा आणि गंबोरो हे दोन असे रोग आहेत. आता राणीखेत म्हणजे मानमोडी मित्रांनो, लासोटा म्हणजे राणीखेत मानमोडी आणि गंबोरो म्हणजे देवी फोड्या. आता राणीखेतचा जर विचार केला तर मानमोडी होऊन 80 ते 85% पक्ष्यांची मॉर्टेलिटीचा रेशो आहे मित्रांनो. याच्यावरती लसीकरण हा एकमेव प्रतिबंधात्मक उपाय आहे. त्याच्यावरती प्रथम उपचार नाही, मेडिकलमध्ये असं कोणतं ठाम औषध नाही की आमचा प्राणी त्या रोगाने बाधित झाला मग आम्ही मेडिकलमधून औषध आणलं, ते आमच्या पक्षाला दिलं आणि आमचा पक्षी क्लिअर झाला. लस ही एकमेव प्रतिबंधात्मक उपाय आहे. तशीच दुसरी कोणती आहे, गंबोरो.
म्हणजेच देवी आणि फोड्या. हे सुद्धा वातावरणातील बदलाव, आपल्या फार्ममधील दमट वातावरण यामुळे आपल्या पक्ष्यांना होत असतो. तर याच्यावरती सुद्धा प्राथमिक उपचार आहेत, पण प्रतिबंधात्मक उपचार म्हणून लसीकरण आपल्याला करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर हॅचरीतून पिल्ले आणत असाल तर 7व्या दिवशी, पिल्ले आणल्यापासून 7व्या दिवशी लासोटा, नंतर 14व्या दिवशी गंबोरा हे लसीकरण करावं लागतं. आता आपल्या फार्मवरती लासोटा गंबोराचं लसीकरण पूर्ण झालेलं आहे. तर आता मी ते जुने तुम्हाला डायग्रूट दाखवले असते, पण आता ते आपल्याकडे फार्मवरती उपलब्ध नाही. पुढल्या व्हिडिओमध्ये ज्यावेळी मी बनवेन त्यावेळी लाईव्ह मी तुम्हाला लसीकरण कसं केलं जातं याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येईलच. तर जो गंबोरो आहे त्याला फाऊल फॉक्स सुद्धा म्हटलं जातं. आता गंबोरो झाल्यानंतर आपल्या पक्ष्यांना करण्यासाठी प्रथमोपचार आपल्याला बरेच आहेत, त्याविषयी पण मी एक परिपूर्ण असा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवला आहे. या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तो व्हिडिओ येईल, तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक टाकून देईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर लासोटा आणि गंबोरा याचं लसीकरण आपल्याला आपल्या फार्मवरती करायचं आहे. लसीकरण फार महत्त्वाचं आहे. आज जर आपला एक पक्षी जर मॉर्टॅलिटी पावला या आजारामुळे तर त्यातून होणारं नुकसान हे फार मोठं आहे मित्रांनो. आणि लसीकरणाला फार मोठा खर्च येतो, हजारो रुपयांचा खर्च आहे असं काही नाही मित्रांनो. 80 ते 90 रुपयाला लस मिळून जाते. एक लस 100 पक्ष्यांची येते. तुम्ही म्हणाल आमच्या फार्मवरती पक्षी कमी आहेत, इतके आम्ही रेफर करू शकत नाही, 10, 20, 50, 60 पक्षी आहेत, मग 100 पक्ष्यांची लस कशाला? एक जर तुमचा पक्षी मित्रांनो मॉर्टॅलिटी पावला तर त्या पक्ष्याच्या किमतीमध्ये तुमच्या फार्मचं बूस्टर लसीकरण होतं. लासोटा गंबोरा या दोन्ही रोगांचं बूस्टर लसीकरण होतं मित्रांनो. 70 ते 80 रुपयाला लसीकरण मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. तज्ज्ञांच्या सल्ल्याने लसीकरण द्या. आता लसीकरण द्यायची पद्धत काय आहे, तर जे लस बनवल्यानंतर पक्ष्याच्या नाकामध्ये किंवा डोळ्यामध्ये फक्त आपल्याला एक थेंब सोडायचा आहे, फक्त एक थेंब. लसीकरण करताना शक्यतो लसीकरणाची वेळ ही सायंकाळी 7च्या पुढे असावी. लसीकरण करण्याच्या अगोदर एक दिवस आणि नंतर आपल्या पक्ष्याला कोणतंही अँटीबायोटिक टॉनिक आपल्याला द्यायचं नाही, मग ती लिक्झेन पावडर असेल किंवा तुमचं वायमरेल असेल. आता त्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ नंतर पुढे जाऊन बनवणारच आहे. सगळं जर तुम्हाला सांगितलं तर तुमच्या डोक्यावरून जाईल. तर मित्रांनो कसं असतंय, काही वेळा आपल्याला लसीकरणाची परिपूर्ण माहिती सुद्धा असते, आपल्याकडे ज्ञान तर असते, पण ते आपण अंमलात उतरत नाही. आज मी तुम्हाला सांगतोय, आपण पण कुक्कुटपालनामध्ये बिगनर आहोत. म्हणजे मी तुम्हाला सांगतोय म्हणजे माझ्याकडे फार मोठा दांडगा अनुभव आहे असं नाही मित्रांनो, पण ज्या अडचणींना मी सामोरे गेलो, जे नुकसान मला झालं ते नुकसान तुमचं होऊ नये ही माझी प्रांजळ इच्छा आहे. मला सुद्धा याच्या अगोदर लसीकरण माहिती होतं की कुक्कुटपालनामध्ये हे हे लसीकरण गावरांमध्ये केलं जातं, गावरांमध्ये हे हे रोग येतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. का दुर्लक्ष केलं?
आपला फार्म एका बाजूला आहे, आपल्या फार्ममधील बाहेर लोकांची कोणत्या एंट्री नसते, आपला फार्म स्वच्छ असतो, रोगराई मुक्त असतो. पण पावसाळा, हिवाळा हे जे ऋतू येतात, हवामानामुळे सुद्धा रोग येतात. तुम्ही स्वच्छता ठेवली चांगलीच गोष्ट आहे, पण काही आजार असे आहेत ते वातावरणातील बदलांमुळे सुद्धा येतात. मी हे तुम्हाला ठाम का सांगू शकतोय किंवा आपल्या फार्मवर आतापर्यंतच्या आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ 25 पिल्लांची मॉर्टॅलिटी राणीखेत आणि देवी या रोगामुळे झालेली आहे. त्यामुळे मला नुकसान भेटलंय, त्यामुळे मी तुम्हाला आज ठामपणे सांगू शकतो. आणि ज्या क्षेत्रात जो माणूस ठामपणे अनुभव आलेला आहे त्याला तोच तुमच्यासमोर ठामपणे बोलू शकतो. ह्या काही तोंडच्या गप्पा नाहीत मित्रांनो. 25 पिल्लांचा जर विचार केला, 500 रुपयाने जर ॲव्हरेज पिल्लू धरलं तर 25 5 125, 12,500 रुपयांचं आपलं नुकसान झालेलं आहे. त्या तुलनेत आपल्याला 400 रुपये सुद्धा खर्च आला नसता लसीकरणाला मित्रांनो, पण आपण दुर्लक्ष केलं. आणि ज्यावेळी एखादा अनुभव आपल्याला विकत मिळतो, ठेच खाल्ली जाते, त्यावेळीच माणसाला अक्कल येते. त्यामुळं तुमच्या फार्मवरती प्राणी पक्षी कमी असो किंवा जास्त असो, डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्हाला लसीकरण करून घेणं फार महत्त्वाचं आहे. रोग आल्यावरती त्याच्यावर उपचार कराल, काही उपयोग होणार नाही. राणीखेत आणि गंबोरो काही उपयोग होणार नाही. प्रतिबंधात्मक लसीकरणच करून घेणे फार महत्त्वाचे आणि तेच योग्य आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो गावरान कुक्कुटपालनामध्ये लसीकरण फार महत्त्वाचं आहे. तर आता या संदर्भात तुमच्या काही शंका असतील, तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न आले असतील तर कमेंटच्या माध्यमातून त्या शंकांना आणि त्या प्रश्नांना माझ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग तुम्ही खुला करून द्यायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे, चॅनेलला सबस्क्राईब करायचा आहे तुम्ही नवीन असाल तर. व्हिडिओला लाईक कराय, चॅनेल सबस्क्राईब कराय, आपल्या गरजू पशुपालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवाय. अजिबात पैसे पडत नाहीत मित्रांनो. लाईक केल्यामुळे काय होतं, यूट्यूब हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत रन करतं. जे गरजू आपले पशुपालक आहेत, कुक्कुटपालक आहेत, त्या गरजू मित्रांपर्यंत हा आपला व्हिडिओ जावा यासाठी व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हा होता गावरान कुक्कुटपालनातील लसीकरणाच्या बाबतीत व्हिडिओ. तर याच्याविषयी काही शंका असतील तर कमेंट करून मला नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.